हाय फ्रेंड, आज आपण गगनबावड्यामध्ये आलेलो आहे. आज आपण ट्रकातनं प्रवास गगनबावडा ते वैभववाडी असा करणार आहे. गगनबावड्यामध्ये पूर्णपणे धुकं पडलेलं आहे आणि पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडत आहे.
अशा प्रकारे आपल्याला गगनबावड्यातील दृश्य बघायला भेटत आहेत. उंच डोंगर व त्या डोंगरावरती धुकं पडलेलं, तसेच पावसाचे वातावरण, पाऊस पण पडत आहे. थोडासा घाटाच्या सुरुवातीला अशा प्रकारे रस्ता खराब आहे.
सुरुवात झाली आहे आणि पूर्णपणे असं धुकं पडलेलं आहे. आता सकाळचे 9:30 वाजले तरी घाटामध्ये पूर्ण असं धुकं पडलेलं आहे. असं निसर्गरम्य ठिकाण, पाऊस पडत आहे वरनं आणि आता आपण ट्रकात आहे. पूर्णपणे असं धुकं आपल्याला इथे दिसत आहे आणि आपण बरोबर घाटाच्या सुरुवातीला आहे. हे एकदम असं थंडगार वातावरण, जसं काय आपण महाबळेश्वरला आल्यासारखं आपल्याला इथे फील होत आहे. तसं बघायला गेलं तर मिनी महाबळेश्वर म्हणून देखील आपण गगनबावड्याला ओळखतो. पावसाळामध्ये पाऊस तसे धुकं आणि हिवाळ्यामध्ये पण धुकं, तसेच उन्हाळ्यामध्ये थंडगार असे वातावरण आपल्याला इथे बघायला भेटतं.
चला आता आपण घाटातील रस्त्यात आलेलो आहे. समोर महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराचे बांधकाम चालू आहे. अशा प्रकारे उंच दरड आणि कातळ असलेले हे पाषाणयुक्त डोंगर, सह्याद्री पर्वतरांगा म्हणून आपण याला म्हणतो. हे आता गटारीचे कामं करताना मजूर, रस्त्याचे काम पण चालू आहे. हा पहिला टर्न लागतो. हा टर्न एकदम तीव्र स्वरूपाचा आहे. त्या बाजूला आपल्याला लांब अशी सह्याद्रीची डोंगररांगा आपल्याला इथे दिसत आहे व सह्याद्रीच्या डोंगररांगेवरती पूर्णपणे धुकं, तसेच सह्याद्रीच्या डोंगररांगाला ढगाने पूर्णपणे वेढा मारलेला आपल्याला याच्यात दिसत आहे. हा पहिला टर्न आहे. हा किती तीव्र टर्न आहे बघा, असा पूर्ण असा आपल्याला जायला लागतं.
हा असा इथे अपघात होण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे सर्व वाहतूक चालवणाऱ्या लोकांनी इथे वाहतूक किंवा आपली गाडी हळू चालवावी. त्याच्यानंतर अशा प्रकारे सिमेंटचा रस्ता हा पूर्णपणे या घाटात तयार झालेला आहे. आजूबाजूला गर्द अशी हिरवळ तसेच झाडं झुडपं आपल्याला इथे दिसत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा एक पॉईंट आहे, इथे आपण पहिले ते हॉटेल होतं, आता ते बंद आहे. आपण इथे क्षणभर विश्रांती पण घेऊ शकतो. त्याचबरोबर असं आपण खाली जातोय. अशा प्रकारे आपलं खोल दरी आणि खालचे आपल्याला दिसते. इथे सूर्यास्त दर्शनासाठी आपण संध्याकाळच्या वेळी इथे थांबू शकतो.
सूर्यास्त दर्शन,
असा पूर्ण हा असा घाट आहे बघा, आणि खालती आपल्याला कोकण दिसत आहे. आता हे समोरून येताना आपल्याला गाडी दिसत आहे बघा. अशा प्रकारे वळणाचा रस्ता हा या घाटामध्ये पावसाळ्यामध्ये आपल्याला ठिकठिकाणी झरे किंवा असे धबधबे आपल्याला पावसामुळे तयार झालेले आपल्याला इथे दिसून येतील.
गगनबावडा, करूळ घाट. तर एकदम छान धुकं पडलेलं आहे बघा. आणि आम्ही आता ट्रकामधनं प्रवास करत आहे गगनबावडा वैभववाडी.
हे आपल्यासोबत असलेले ट्रकातील ड्रायव्हर आणि मी. हा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण रस्ता दिसतोय.
घाटाचा रस्ता एकदम चांगला केलेला आहे.
पावसाळा पण पडत आहे बाहेर, तरी पावसाळ्यामध्ये गाडी इथे हळू चालवावी सर्वांनी.
सिमेंटचा रस्ता असल्यामुळे पहिल्यापेक्षा रुंद आणि त्याच्यामुळे प्रवास करताना आता पहिल्यासारखी भीती वाटत नाही.
हा असं पूर्णपणे खाली आपल्याला धुकं पडलेलं आहे आणि पावसाचं वातावरण इथे आपल्याला जाणवत आहे.
पूर्णपणे आपण धुक्यामधनं आता प्रवास करत आहे. करूळ घाट. ST चढतीला बंद पडलेली आहे. देवगड अक्कलकोट, देवगड अक्कलकोट ST. तसेच पणजी महाबळेश्वर गाडी बंद पडल्यामुळे देवगड अक्कलकोट गाडीमध्ये प्रवासी जात आहेत.
वरून आपल्याला बघायला भेटत आहे. अशा प्रकारे पूर्णपणे दव आणि धुकं असं या पश्चिम घाटामध्ये आपल्याला आज बघायला भेटत आहे.
अशा प्रकारे आपल्याला सगळा असा व्ह्यू दिसतो.
आपण सकाळी सकाळी या घाटातनं प्रवास करत आहे. अशा प्रकारे उंच असे धबधबे, पण आता पाऊस कमी असल्यामुळे धबधब्यातलं पाणी पण कमी झालेलं आहे. पर्यटक ठिकठिकाणी थांबलेले पण आपल्याला इथे दिसण्यात येते.
पावसाळ्यामध्ये आपल्याला ठिकठिकाणी धबधबे बघायला भेटतात. अशा प्रकारे आपल्याला आता पावसाळा संपल्यानंतर पण आपल्याला असं इथे हिरवगार वगैरे आपल्याला असं बघायला भेटतं बघा.
वरती आपल्याला गगनगिरी गड, गगनगिरी महाराजांचा मठ आपल्याला वरती दिसत आहे. धुक्यामुळे तो सरळ काही दिसत नाही, पण वरील बाजूला मठ आहे.
अशा प्रकारे आपल्याला सह्याद्री पर्वतरांगा व आकाशामधील सूर्य आपल्याला दिसत आहे पूर्णपणे आपल्याला धुक्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला ठिकठिकाणी दरड कोसळलेली दिसत आहे. खरंच एकदा सर्वांनी करूळ घाटामध्ये निसर्गाचा आस्वाद व आनंद लुटण्यासाठी एक फेरफटका मारावा.
करूळ घाटाच्या पायथ्याशी.
पावसाळ्यात, हिवाळ्यात तसेच उन्हाळ्यात देखील इथे वातावरण एकदम शांत व आल्हाददायी व निसर्गरम्य असतं. आपल्याला ठिकठिकाणी शासनाने लावलेले बोर्ड पण इथे दिसतात. भट्टीवाडी.
भट्टीवाडी.
अशा प्रकारे आपल्याला ही नदीतलं पाणी आता थोडं कमी झालेलं पावसामुळे. अशा प्रकारे आपण आता भट्टीवाडी सोडून करूळ गावात आलो. करूळ ग्रामपंचायत. आता इथे आपल्याला भात कापलेला दिसत आहे पावसाळ्यामध्ये, पण कसं कसं शेतकरी भात कापत आहेत. आता याच्या पुढे आपण आलेलो आहे आणि करूळनंतर असे रस्त्यावरती आपल्याला म्हशी तशी गुराखे वगैरे रस्त्याच्या बाजूला म्हशी चारताना वगैरे दिसत आहेत. तसेच विराज हॉटेल वैभववाडी येथे आपल्याला हॉटेलमध्ये ट्रॅव्हल्स वगैरे थांबलेले आपल्याला दिसत आहेत चहा नाश्त्यासाठी. विराज हॉटेल. तसेच हा रस्त्याचं अजून काम चालू आहे. इथे आपल्याला रस्त्याचे काम चालू असल्यामुळे इथे सर्व आपल्याला चिखल किंवा खड्डे वगैरे दिसत आहेत. आपल्यासमोर JCBने माती काढताना पण आपल्याला इथे दिसत आहेत बघा.
आता आपण एडगावमध्ये पोचलेलो आहे. शहीद विजय साळसकर स्मारक.
वाडीमध्ये पुलाचे काम चालू.
तरी आता आपण वैभववाडीमध्ये पोचलेलो आहे. आजचा आपला प्रवास गगनबावडा वैभववाडी ट्रकामधून केलेला आहे. तरी हा प्रवास आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तसेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व आपल्या फ्रेंडमध्ये शेअर करा.
अशा तऱ्हेने आता आपण वैभववाडीमध्ये पोहोचलेलो आहे.
याच्यामुळे आम्हाला अजून अशा प्रकारे भटकंतीमध्ये आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ करण्यास प्रोत्साहन भेटते. धन्यवाद.